नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज एकोणीस जानेवारी, अखेर आपण ज्या एका दिवसाची प्रतीक्षा करत होतो तो आता चोवीस तासावर येऊन पोचलेला आहे. वीस जानेवारी रोजी डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतील, त्याच्यासाठी त्यांचा शपथविधी होईल. या शपथविधीची खूप जोरात तयारी चालू होती, जय्यत तयारी चालू होती. देशभरामधून अनेक नेते तिथे पोहोचणार होते. कोण कोण येणार आहे, आमंत्रण कोणाला आहेत, कुठल्या देशाचे परराष्ट्र मंत्री येणार आहेत, या सगळ्याची चर्चा आपण ऐकली आणि त्याच्यामध्ये भारतीय माध्यमांनी घुसडून दिलेली आणखी एक चर्चा होती की काय उपयोग, एवढे मोठे मित्र पण मोदींना तर निमंत्रणच नाही, अशी जी काय एक चर्चा रंगून गेली. ही सगळी मंडळी जी आहेत ती पत्रकार मंडळी असतील किंवा इतरही, ह्या सगळ्यांचं लक्ष हे त्या शपथविधीकडे जेवढं नव्हतं ती परिस्थिती अमेरिकेमधल्या अधिकाऱ्यांची आहे असं वाटत नाही. अधिकाऱ्यांची म्हणते मी, पण खरं म्हणजे आता विद्यमान प्रशासन जे आहे त्या प्रशासनामधल्या किती अधिकाऱ्यांना या सगळ्याचं गांभीर्य कळलंय ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये आता शंका यायला लागलेली आहे. आपण बघितलं की प्रचार मोहिमेच्या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर दोन वेळा हल्ला केला गेला, किंबहुना तिसराही हल्ला झाला आणि तो कॅलिफोर्नियामध्ये झालेला होता. त्याच्यामधल्या पहिल्या हल्ल्यात बटलर गावामध्ये त्यांच्यावर जो हल्ला केला गेला त्याच्यात त्यांना एक गोळी लागली, त्यांच्या कानाला चाटून गेली. त्यांनी आयत्या वेळेला आपली मान थोडीशी कलती केल्यामुळे ती गोळी त्यांना लागली नाही, अन्यथा तिथे काय परिस्थिती आली असती सांगता येत नाही. तर अशा प्रकारे त्यांचे जीव घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शक्ती कोणीतरी अमेरिकेमध्ये कार्यरत आहे हे तर स्पष्ट झालेलं होतंच, पण तो मारेकरी जो आहे तो त्यांच्यापर्यंत इतका जवळपर्यंत कसा पोचला आणि त्याला अनेक लोक हात दाखवून दाखवून सांगत होते की या माणसाच्या हातात बंदूक आहे आणि त्यांना कळत होतं की तिथून त्यांना सरळ सरळ ते ट्रम्पवरती तो गोळीबार करू शकतो, परंतु पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसलं आपल्याला आणि गोळी मारल्यानंतर त्याला अशी गोळी मारली की तो गतप्राण झाला. म्हणजे एक प्रकारे पुरावे सगळे नष्ट केले गेले, कारण त्यांनी जबाबदारी दिली असती तर आपल्याला कळलं असतं की कुठून काय दुवे आहेत ते म्हणून. असाच एक हल्ला त्यांच्या मरलागो इथल्या निवासस्थानामध्ये एक मारेकरी घुसला आणि अगदी जवळपर्यंत आलेला होता तो, तोही कोणाच्या नजरेत आलेला नव्हता. त्यांचे सुरक्षा कवच जे आहे म्हणजे खूप सुदैवाने वाचले दोन्ही प्रसंगांमधून ट्रम्प असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. याबाबत त्यांची स्वतःची जी काही सुरक्षा यंत्रणा असेल ती कार्यरत असेलच. आता जे नव्याने सीआयएचे डायरेक्टर होऊ घातलेले आहेत ते डायरेक्टर असतील किंवा एफबीआयचे नवे प्रमुख म्हणून कॅश पटेल हातामध्ये सूत्र घेणार आहेत, नॅशनल सिक्युरिटीची सगळी जी डायरेक्टरेट आहे ते तुलसी गबार्ड यांच्या हातामध्ये, अशा प्रकारे एक अत्यंत भरभक्कम अशी टीम ही ट्रम्प यांच्या सोबत आहे असं आपल्याला दिसून येतं. पण तरी सुद्धा त्रुटी राहिलेल्या होत्या मित्रांनो. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो सगळा जो सोहळा होणार होता शपथविधीचा तो नॉर्मली मोकळ्या ग्राउंडवरती होतो, मैदानामध्ये होतो आणि तिथे हजारोनी लोक उपस्थित असतात, प्रतिष्ठित पाहुणे तर येतातच. एक अमेरिकेमध्ये प्रथा अशी आहे की यापूर्वीचे जे माजी त्यांचे राष्ट्राध्यक्ष होऊन गेले आणि जे अर्थातच जीवित आहेत ते सर्व अशा शपथविधीला हजेरी लावत असतात आणि अतिशय अभिमानाने तिथे येतात की आपण, आणि त्यांचाही सन्मान सन्मान केला जातो. मला आठवतंय जॉर्ज बुश जेव्हा त्यांनी अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली तेव्हा त्यांनी प्रेसिडेंट बुश असं म्हटलं, कारण त्यांचे तीर्थरूप हे सुद्धा प्रेसिडेंट होते आणि ते तिथे उपस्थित होते. तर अशा प्रकारे एक गौरव असा मानला जातो. परंतु या शपथविधीसाठी मात्र असं जाहीर केलं गेलेलं आहे की बराक ओबामा, बिल क्लिंटन आणि जॉर्ज बुश हे तीनही राष्ट्राध्यक्ष शपथविधीला हजर असणार नाहीत. आणि ही एक लक्षणीय गोष्ट आहे असं मला वाटलं की ह्या लोकांनी या सगळ्यापासून का इतकं दूर राहावं. ट्रम्प यांची अनेक धोरणं अशी आहेत की ती त्यांना कदाचित आवडत नसतील, पण इतकी आवडत नसावीत का की त्यांनी शपथविधीसाठी सुद्धा येऊ नये, हे मला कुठेतरी खटकलेलं होतं. पण त्यानंतरच्या ज्या बातम्या मी बघितल्या त्या मला तर चकित करून गेल्या. आणि त्याच्यामधली एक बातमी ही अगदी मला वाटतं शुक्रवारच्या रात्री प्रसृत झाली आणि त्याच्यामध्ये म्हटलंय की सोमवारचा जो सोहळा आहे तो आता खुल्या मैदानामध्ये होणार नाही, तो एका बंद सभागृहामध्ये केला जाईल. ही घटना फार वेगळी आहे मित्रांनो. खुल्या मैदानामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी झाला असता तर तो अनेक लोकांना समोरासमोर बघता आला असता, पण तसं आता होणार नाहीये. त्यांचा तो शपथविधी बघण्यासाठी म्हणून अनेक लोक प्रचंड महागाच्या विमान सेवेचा लाभ घेऊन वॉशिंग्टन डीसी मध्ये पोचलेले आहेत, हॉटेलमध्ये राहत आहेत आणि आता जाहीर केलं गेलेलं आहे की असा समारंभ होणार नाहीये. त्या सर्वांचा हिरमोड झाला असेल, हिरमुसली असतील ती माणसं, पण इलाज नाहीये. कोणी असं म्हणत नाहीये की सुरक्षेच्या कारणासाठी हा निर्णय घेतला गेला. कारण तर हेच सांगितलं जातंय की हवामान वाईट आहे.
हा, त्या दिवशी अतिशय कडाक्याची थंडी असणार आहे, तेव्हा हा समारंभ जो आहे तो उघड्यावर घेणं शक्य नाही. जर का उघड्यावरती आलेल्या प्रेक्षकांमधल्या काही लोकांना जर का अखेर इजा झाली काही त्या हवामानामुळे, तर त्याचा दोष खापर जे आहे तो ठपका हा ट्रम्प यांच्या माथ्यावर मारला जाईल आणि म्हणून त्यांनी कदाचित हे सभागृहामध्ये, बंद सभागृहामध्ये हा समारंभ करायचं ठरवलं असेल. कोणीतरी एक सांगून दिलं की जेव्हा ओबामांनी शपथ घेतली ना तेव्हा सुद्धा चौदा डिग्री फॅरनहाइट, चौदा डिग्री फॅरनहाइट टेम्परेचर होतं. मग वीस जानेवारीला वॉशिंग्टन डीसी मध्ये काही चौदा पेक्षाही खालती काही टेम्परेचर गेलेलं दिसणार नाही आपल्याला. आणि अमेरिकेच्या लोकांना चौदा डिग्रीशी ते सामावून घेऊ शकतात स्वतःला, त्यांना सवय झालेली असते. इतकं काही वाईट सुद्धा नाहीये टेम्परेचर, पण तरी सुद्धा हवामानाचं कारण देऊन हा बदल केला गेलेला आहे. तो मला कुठेतरी मनाला पटत नव्हता पटत नव्हता. असं जे जाहीर कारण आहे तेच आपण मान्य करायचं आहे, पण ज्या एक दोन गोष्टी लक्षात आल्या त्याबाबत मात्र तुम्हाला सांगायची मला इच्छा आहे. आणि त्यातली पहिली गोष्ट अशी की या समारंभामध्ये चार धार्मिक, ज्याला आपण म्हणू नेते नाही म्हणणार मी, परंतु अधिकारी व्यक्ती ह्या तिथे येणार होत्या. चार धर्मांच्या व्यक्ती येणार होत्या, कदाचित ख्रिश्चन, हिंदू, ज्यू, मुस्लिम असे हे लोक तिथे जमा होणार होते असं दिसतंय एकंदरीत. आणि त्याच्यापैकी मुस्लिम म्हणून ज्यांना त्यातले मी जसं म्हटलं तसं त्या त्यांचं मान सन्मानाच्या व्यक्तीला तिथे बोलवण्यात आलेलं होतं. याचा अर्थ असा की हे चार ज्या धार्मिक हे पुढारी पण करणारे लोक आहेत की ज्या ज्याची स्वतःच्या धर्माबद्दलच्या त्यांची समज अतिशय उच्च दर्जाची आहे, असे लोक हे व्यासपीठावर हजर राहणार होते. कारण असं केलं जातं नॉर्मली की चारही धर्माचे लोक येतात आणि त्यांना आपापल्या धर्मानुसार आशीर्वाद देत असतात की तुमची कारकीर्द जी आहे ती निर्विघ्न पार पाडो आणि अमेरिका हा देश म्हणून प्रगती करो, अशा आशयाचे आशीर्वाद त्यांना दिले जातात. पण त्याच्यामधले जे मुस्लिम एक्सपर्ट म्हणून ज्यांना बोलवलं गेलेलं होतं, ही व्यक्ती जी आहे ती धक्का बसेल तुम्हाला, तुम्हाला धक्का बसेल की ही व्यक्ती जी आहे ती हिजबुल्लाशी संबंधित होती, हिजबुल्लाशी संबंधित होती आणि इराणचा हस्तक म्हणून काम करत होती, इराणचा हस्तक म्हणून काम करत होती. ही बाब पहिल्यांदाच झालेली नाहीये. बिल क्लिंटन यांच्या काळामध्ये अल कायदासाठी फंड जमा करणारे, निधी गोळा करणारी एक व्यक्ती जी होती तिची नेमणूक ही बिल क्लिंटन यांना मुस्लिम धर्माविषयक सल्लागार म्हणून केली गेलेली आपण बघितलेली आहे. म्हणजे राष्ट्राध्यक्षांना जर का इस्लाम बद्दल काही शंका असतील किंवा अमुक एखाद्या सिच्युएशन मध्ये इस्लामी माणूस हा कसा विचार करेल, त्याच्या धर्मानुसार काय त्याला सांगितलं जातंय, त्याचं आचरण कसं असेल, ह्याबद्दल कधी काही शंका असल्या तर राष्ट्राध्यक्ष अशा असा जो सल्लागार देणारा तज्ज्ञ असतो त्याला बोलवून घेतात. असाच हा जो तज्ज्ञ नेमला गेलेला होता ते नंतर लक्षात आलं की हा तर अल कायदासाठी निधी गोळा करत होता आणि मग त्याला दोन हजार चार साली सजा झाली, ती तेवीस वर्ष तुरुंगवास भोगावा लागेल अशी सजा झालेली होती. तेव्हा अशा प्रकारे ही मंडळी जी आहेत, आता ही सुद्धा व्यक्ती ही कशी काय तिथपर्यंत हशम अल मोदुदी किंवा असं काहीतरी नाव आहे त्याचं, तर ह्यांची निवड केलीच कशी? मुळात पहिल्या चाळणीमधून हे नाव कसं काय वगळलं गेलं गेलं नाही, त्यांच्या लक्षात का आलं नाही की व्यक्ती व्यासपीठावर असता कामा नये? हा प्रश्न आहे, हा प्रश्न खूप मोठा आहे. आणि त्याचं उत्तर काही जण देतात ते असं आहे की जर का एखादी व्यक्ती असेल आणि ती तिने कुठचाही गुन्हा केलेला नसेल, म्हणजे गुन्हेगार म्हणून तिची नोंद जी आहे ती अमेरिकेच्या रेकॉर्ड्समध्ये झालेली नसेल, किंवा मग वॉच लिस्टवरती काही लोक असतात, बरोबर, की बाबा गुन्हा तर केलेला नसेल परंतु हा काहीतरी गुन्हा करू शकतो का, किंवा गुन्हा करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला मदत तर करणार नाही ना, म्हणून त्याच्यावर पाळत ठेवली जाते, देखरेख ठेवली जाते. अशी जी माणसं वॉच लिस्टमध्ये असतात त्याही लिस्टमध्ये समजा एखादा माणूस नसेल तर मग तो एकदम सेफ आहे, तो निर्धोकपणे आपण या माणसाला तिथे बोलवू शकतो, असा तिथे एक प्रघात आहे. म्हणजे हे आता त्यांचं एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनुसार त्यांनी दोन्ही लिस्ट बघितल्या, त्याच्यामध्ये या माणसाचं काही नाव त्यांना दिसलं नाही आणि मग नंतर लक्षात आलं की अरे हा माणूस हा अशा पद्धतीचा आहे. तेव्हा राष्ट्राध्यक्ष शपथविधी त्यांचा आहे, तिथे ते शपथ घेणार आहे, त्या क्षणी व्यासपीठावर कोणी उपस्थित राहावं, त्यांची कसून जी नव्याने तपासणी करायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे, ती चौकशी इथे झालेली नव्हती, हे स्पष्ट झालं नाही का मित्रांनो? आणि ही डेंजरस गोष्ट आहे. आता ट्रम्प यांनी खुल्या मैदानामधून बंद सभागृहामध्ये शपथ घ्यायचं ठरवलं ठरवलंय खरं, पण इथून पुढे त्यांना त्या व्हाईट हाऊसमध्ये राहायचंय आणि त्या व्हाईट हाऊसची जी सुरक्षा आहे ती सुरक्षा ही अशीच अशाच पद्धतीच्या प्रोसिजर्स मधून केली जाणार आहे. भले ट्रम्प यांनी त्याचे प्रमुख आज बदलले असतील, एफबीआयचे प्रमुख बदलले असतील, परंतु तरी सुद्धा खालची यंत्रणा जी आहे त्या यंत्रणा कशा विचार करतात, कसं काम करतात आणि त्याच्यामध्ये काय बदल घडवून आणायला पाहिजे, हे खरे मूलभूत मुद्दे आहेत आणि त्याला हात कधी घातला जाईल ह्याच्याबद्दल शंका आहे. म्हणजे मला हे म्हणायचं आहे की इलेक्शनचे रिझल्ट लागल्यानंतर गेले दोन अडीच महिने ट्रम्प साहेब हे फक्त आपल्या निवासस्थानी मरलागोमध्ये नऊ नव्वद पंच्याण्णव टक्के वेळ त्यांनी तिथे व्यतीत केलेला आहे. ते कुठूनही एखादं संकट आपल्यावरती यावं अशा पद्धतीने त्यांनी निवासस्थान सुद्धा सोडलं नाहीये. परंतु तुम्ही असे किती दिवस राहणार? सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की शपथविधीच्या समारंभावरती हल्ला होऊ शकतो, दहशतवादी हल्ला होऊ शकतो अशा सूचना, इशारा एफबीआयने आधीच दिलेला आहे. असं म्हणतात की तुम्ही आठवत असेल तुम्हाला, म्हणजे ट्रम्प निवडून आल्यानंतर अमेरिकाभर अनेक ठिकाणी अत्यंत गूढ रहस्यमय असे ते म्हणतात ना तुम्ही युएफओ उडताना दिसत होते लोकांना आणि लोक विचारणा करतायत की हे कुठून आलेलं आहे सगळं, त्याचं मूळ काय हे सुद्धा आजपर्यंत उघड झालेलं नाहीये. अमेरिकेच्या अनेक शहरांमधून ते बघितले गेले आणि गेल्या काही दिवसामध्ये खुद्द व्हाईट हाऊस वरती असे ड्रोन, ज्याला काही जण ड्रोन म्हणतायत, काही युएफओ म्हणतायत, उडताना दिसतायत उडताना दिसतायत आणि त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक घबराट, म्हणजे अध्यक्षांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानाची सुद्धा तुम्हाला सुरक्षा करता येत नाही का, असा प्रश्न या यंत्रणांना विचारला कोणी कोणीतरी विचारायला पाहिजे ना की असे ड्रोन कोणीही कसं उडवू शकतं. आणि मग त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की ती ड्रोन बनवणारी जी कंपनी आहे ती चिनी कंपनी आहे, डीजीएल नावाची, तिने आपल्या अल्गोरिदम मध्ये काही बदल केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे फेन्सिंग केलं असतं, म्हणजे एखादा ड्रोन जो आहे तो भरकटत सेन्सिटिव्ह भागामध्ये जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये जे काही कोडिंग केलेलं असतं ते कोडिंग त्या कंपनीने काढून घेतलेलं आहे. ह्याचाच अर्थ असा की असा जो ड्रोन आहे तो ड्रोन त्यांच्या एखाद्या लष्करी महत्वाच्या ठाण्यावरती जाऊ शकतो. मी म्हटलं त्याप्रमाणे अध्यक्षांच्या निवासस्थानावरती तो जर का चकरा घालत असेल तर, आणि ही चिनी कंपनी डीजीएल नावाची कंपनी, तिने हा असा बदल केला कसा, त्याच्याबद्दल कोणाला ते कळवू कळवत नसतात का, म्हणजे त्याच्याबद्दल काय सावधगिरी बाळगायला पाहिजे. मुळात अमेरिकेला हे चिनी ड्रोन हवेतच कशाला, असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये येत आहेत. आणि मग एफबीआयने स्वतःच सांगितलेलं आहे की खुद्द अमेरिकेची जी यंत्रणा आहे, सुरक्षा यंत्रणा, त्यांनी वॉशिंग्टन डीसीच्या आकाशामध्ये हेलिकॉप्टर्स सोडलेली आहेत. ही हेलिकॉप्टर्स कसला शोध घेतायत मित्रांनो, धक्का बसेल तुम्हाला. ते शोध घेतायत की कुठे रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल तर दिसत नाही ना खाली जमिनीवरती. जर का तसं रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल असेल आणि त्याचा शोध हा हेलिकॉप्टरमधून घेतला जातोय, कारण अशा प्रकारच्या सभास्थानी, म्हणजे कल्पना करा खुल्या मैदानामध्ये जर का हा शपथविधी घ्यायचा ठरलेला असतं आणि कोणी जर का असं रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियल घेऊन तिकडे आलं तर काय झालं असतं.
तर काय झालं असतं? त्याचा आज धांडोळा घ्यावा लागतोय. याचाच अर्थ असा की अमेरिकेची राजधानी सुद्धा सुरक्षित नाही. राजधानी सोडूनच द्या, ती खूप मोठी आहे. प्रत्यक्ष अध्यक्षांचं निवासस्थान आणि तो परिसर हा सुद्धा सुरक्षित नाही. ही गोष्ट जी आहे ती मनाला विचलित करून टाकणारी आहे. हा प्रश्न आहे, त्यांना कधी ना कधी तिकडे ते यायला पाहिजे. शपथविधीनंतर ते जेव्हा कामकाजाला सुरुवात करतील तेव्हा ही सगळी यंत्रणा सक्षमपणे त्यांचं संरक्षण करणार आहे का हा प्रश्न आहे. कारण ते जो अजेंडा राबवायला बघतायत, कार्यक्रम राबवायला बघतायत, तो काही गटांना मान्य नाहीये आणि ते अगदी टोकाचा विरोध त्याच्यासाठी करताना दिसतात, तेव्हा ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतील हे गृहीत धरून जर का ती सुरक्षा यंत्रणा राबवली गेली नाही तर मग अनर्थ अटळ असतो. मित्रांनो, ही बातमी मी वाचली खरी आणि सभागृहामध्ये आता तुम्ही म्हणाल बंद सभागृहात आहे, ठीक आहे, पण बंद सभागृहामध्ये सुद्धा म्हणजे आधी जी अपेक्षा होती की साधारण साधारणपणे एक दोन तीन हजार माणसं तर सहज येत असतात, म्हणजे विदेशामधले राजदूत असतात, काही स्वतः मोठे सत्ताधारी येत असतात, त्या सगळ्यांपैकी कोणालाही बंद सभागृहामध्ये प्रवेश दिला जाणार नाहीये. तिथे प्रवेश कोणाला असणार आहे लक्षात घ्या. अमेरिकेचं हाऊस आणि सिनेट याचे जे निवडून आलेले सदस्य आहेत केवळ त्यांनाच तिथे प्रवेश दिला जाईल हे स्पष्ट केलं गेलेलं आहे. तेव्हा संपूर्ण सुरक्षा यंत्रणा ही निर्वाचित सदस्यांपुरती मर्यादित केली जाणार आहे. अर्थातच असा जो काही शपथविधी असेल म्हणजे निदान निवडून आलेला सभासद जो आहे तो हिंसक होणार नाही, व्हायलंट होणार नाही किंवा त्याच्या आडून असा कुठचा हल्ला घडवण्यासाठी एखादी व्यक्ती तिथे घुसू शकणार नाही असं आता गृहीत धरलं गेलेलं आहे. असं मी माझ्या अनेक व्हिडिओमधून ही शंका कायम व्यक्त केली की ट्रम्प पदारूढ होऊ देत आधी, एकदा ती वीस जानेवारी होऊन जाऊ देत, मग नंतर अनेक गोष्टींकडे आपल्याला बघता येईल. ती माझी जी मनाची अवस्था आहे ती आज एकोणीस जानेवारीला सुद्धा बाजूला होऊ शकत नाही. ह्याच्यातच तुम्हाला अमेरिकेची एकंदरीतच सुरक्षा व्यवस्था आणि परिस्थिती किती अवघड कठीण झालेली आहे ह्याची चुणूक मिळेल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.